अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथील अस्तगाव माथा परिसरात जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित शिवमहापुराण कथा महोत्सवाचा भव्य शुभारंभ सोमवारी भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्माच्या मंगलमय वातावरणात झाला. कथेला लाखो भाविकांची उपस्थिती लाभत आहे. गेल्या 30 वर्षात इतके मोठे सुव्यवस्थित आणि भक्तिभावानं ओथंबलेलं पंडाल, भव्य आयोजन मी पाहिले नाही, अशा गौरवोद्गारांसह प्रवचनकार पूज्य पंडित प्रदीप मिश्रा महाराजही भावूक झाले. शिर्डी नगरीत भगवामय झळाळी पसरली होती. हर हर महादेवच्या गजरानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांच्या डोळ्यांत आनंदाश्रू, भक्तिभावाचा ओलावा आणि मनात शिवभक्तीची ऊर्जा दिसत होती. पूज्य मिश्रा महाराजांनी शिवमहापुराणातील पवित्र संदर्भ मांडत भगवान शिवाची उपासना, श्रद्धा आणि सदाचार यांचा संदेश देत आहे. त्यांनी शिर्डीतील आयोजन, ग्रामस्थांचा सहभाग आणि जनसेवा फाउंडेशनच्या कार्याचं विशेष कौतुक केलं. आयोजनाचं उत्कृष्ट नियोजन, शिस्तबद्ध व्यवस्था आणि भाविकांसाठी करण्यात आलेल्या सोयीसुविधांमुळे सर्वत्र जनसेवा फाउंडेशनचं कौतुक होत आहे. पाण्याची, भोजनाची, वाहतुकीची तसेच सुरक्षा व्यवस्थेची प्रभावी अंमलबजावणी झाली असून भाविकांना कोणतीही अडचण न येता ते कथा सुखाचा आस्वाद घेत आहेत. शिर्डीतील ही शिवमहापुराण कथा केवळ धार्मिक सोहळा नसून श्रद्धा, भक्ती आणि समाजसेवेचा संगम ठरत आहे. या आध्यात्मिक पर्वामुळे शिर्डी परिसरात नवचैतन्य, आनंद आणि शिवभक्तीचा महासागर उसळला असून हा सोहळा संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलाय. यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही धार्मिक पर्वणी घडवून आणल्याबद्दल भाविकांमधून प्रचंड समाधान व्यक्त होत आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.